पितृदोष ओळखण्यासाठी काही विशिष्ट लक्षणं आणि संकेत आढळू शकतात. तसंच पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. आजकाल कोणत्याही ज्योतिषाकडे गेलं की ते ज्योतिषी प्रत्येकाला एकच सांगून टाकतात, ते म्हणजे तुम्हाला जबरदस्त पितृदोष आहे आणि या पितृदोषामुळे तुमचं वाईट होईल. वास्तविक पितृदोष असतो हे नक्की आहे, परंतु तो किती प्रमाणामध्ये त्रास देऊ शकतो हे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येणाऱ्या अनुभवावरून आणि पत्रिकेवरनं ठरू शकतं. पण पत्रिका पाहणारे सर्वांनाच सरधोपटपणे सांगतात की पितृदोष आहे. पण असा जर पितृदोष असेल तर अशा या पितृदोषाची काय बरं लक्षणं आहेत आणि त्यासाठी कोणते उपाय करायला हवेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर बघाल तर पत्रिकेमध्ये पितृदोष हा ज्योतिषाला स्पष्टपणाने दिसतो, यासाठी जाणकार ज्योतिषी हवा. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्योतिषाशिवाय तुम्हाला जर हा पितृदोष आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या एका घराण्याची हिस्ट्री काढा. तुमच्या घराण्यामध्ये कोणाचा अपघाती मृत्यू झाला असेल, अपघात झाला असेल आधीच्या दोन पिढ्यांमध्ये, म्हणजे तुमच्या पणजोबांच्या, तुमच्या आजोबांच्या, तुमच्या वडिलांच्या, साधं सोपं गणित आहे या पिढ्यांमध्ये, जसं की आपण चुलत पणजोबा, चुलत आजोबा असं म्हणूयात, जर कोणी अपघाती मृत पावला असेल, कोणाचा खून झाला असेल, घातपाती मृत झाला असेल, आत्महत्या केली गेली असेल, खून झाला असेल, वाईट पद्धतीने मृत पावला असेल, जसं की सडून मरणं वगैरे, एखादी व्यक्ती हरवली आणि त्याचा ठाव ठिकाणाच लागला नाही, तो बेवारशी मृत पावला असेल, मरताना ज्याचे प्रचंड हाल झालेत, मृत्यूनंतर त्याचे कोणतेही विधी झाले नाहीत किंवा त्याची जवळची लोक त्याच्या जवळ नव्हती, अशा प्रकारची घटना असणं, या सगळ्या घटनांमुळं मला पितृदोष निर्माण होऊ शकतो. अशा पितरांपासून त्यांना त्यांच्या स्वतःच्या मुक्तीसाठी पुढच्या पिढीला कळत न कळत त्यांचा त्रास होतो. वास्तविक हे आपलीच पित्र असतात, आपलेच आईवडील असतात, आपलं वाईट व्हावं यांना का बरं वाटेल? परंतु तसं नाहीये. मृत्यूनंतर ती पित्र तुमच्याशी नात्याशी संबंधित जरी राहत नसली, ते मृतात्मे असतात, त्यांना त्यांच्या मुक्तीशी घेणं देणं असतं आणि त्यांना मुक्ती ही त्यांच्या पिढीच्या पिढीतलीच लोक देऊ शकतात. आणि म्हणून जर आपली पुढची पिढी आपल्याला मुक्त करत नसेल तर त्यांना कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये त्रास होऊ शकतो. अर्थात हे त्रास पित्र देत नाहीत, तर पित्र अतृप्त असल्यामुळं आपल्या आत्म्याला होत असतात आणि त्यामुळं आपलं जीवन हे खूप अशांत होऊ शकतं.
तुम्हाला पितृदोष आहे हे जर ओळखायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ज्योतिषी असण्याची किंवा ज्योतिषाकडे जाण्याची गरजच नाही खरं तर. जर प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या आर्थिक अडचणी होऊन असामान्य रीतीने पैशांचा अपव्यय होत असेल, मोठ्या प्रमाणात तुम्ही फसला असाल, आर्थिक नुकसान होत असेल, कर्जाचा बोजा काही केला कमी होत नसेल, घरामध्ये एक झालं की एक सातत्यानं आजारपण, प्रचंड मानसिक अस्वास्थ्य, डिप्रेशन, चिंता, अडचणी, प्रचंड कलह, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी प्रचंड वाद, घरात आलं की कटकटी, घर खायला उठणे, अजिबात शांतता नसणे, मोठ्या प्रमाणात भांडणं होणे, कितीही कामधंदा केला तरी प्रगती न होणे, व्यवसायामध्ये अधोगती होणे, खूप देणं निर्माण होणे, येणं न येणे, मूल जन्मालाच न येणे किंवा जन्माला आली तर मरणे किंवा जन्माला आली तर अपंग जन्माला येणे, सातत्यानं गर्भपात होणे, संतती जन्माला येऊन मरणे, असंही घडतं बऱ्याचदा की सतत मुलं जन्माला येतात आणि कालांतराने मरतात. होत्याचं नव्हतं होणे, भयंकर मोठे अपघात होणे, घरातल्या अन्नाला अजिबात चव न लागणे, कारण नसताना पोलीस, कोर्ट कचेऱ्या, किंबहुना गुंडही मागं लागणे, स्वप्नामध्ये आपल्या पितरांनी येऊन जेवण मागणे किंवा ती पितरं आपल्यासमोर जोरजोरात रडणे, किंबहुना तुमच्या जीवनामध्ये जे जे वाईट घडतं की ज्याचा तुमच्या पूर्ण आयुष्यावरती इम्पॅक्ट पडतो, अशा सर्व गोष्टी या पितृदोषामध्ये येतात. आणि ह्या पितरांपासून मुक्तीसाठी पितृपंधरवडा खरं तर शास्त्रकारांनी निर्माण केला आहे. त्या कालावधीमध्ये पितरांच्या नावाने, मृतपितरांच्या नावाने श्राद्ध करणं गरजेचं असतं. पितृतर्पण आणि श्राद्ध कर्म हे करायलाच हवं. तुम्हाला जर ते शक्य नसेल तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही खिरीचं दान करा. प्रत्येक अमावस्येला किंवा पितृपक्षाच्या काळामध्ये पितृतर्पण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपले पितृ ज्या श्राद्ध तिथीला गेलेले आहेत त्या दिवशी त्यांच्या पितरांच्या आत्मशांतीसाठी पिंडदान करणंही गरजेचं आहे. तर्पण विधी करणं देखील गरजेचं आहे. गया जे तीर्थ आहे किंवा काशी क्षेत्र आहे या ठिकाणी पिंडदान विधी करावा. तर्पण विधीने आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला खरं तर प्राप्त होतात आणि पितृदोष निवारण होण्यास मदत होते. पितृसूक्त किंवा पितृस्तोत्राचा जर रोज पाठ केलं यामुळं पण पितृदोषाचं निवारण होतं. आपल्या आनंद पिंपळकर Anandi Vastu या यूट्यूब चॅनलवर आपण पितृसूक्त टाकलेलं आहे, ते तुम्ही रोज ऐकू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप किंवा ओम नमो श्री विष्णवे नमः या मंत्राचा नियमित जप करावा. आपल्या पितरांच्या नावे गरिबांना अन्न, वस्त्र, धन उन्हापासून संरक्षण करणं, चपला इत्यादीचं दान करायला हवं. पितरांच्या आत्मसंतोषासाठी अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलंय. पिंपळाच्या झाडाचं पूजन करावं आणि त्याच्याभोवती परिक्रमा प्रदक्षिणा कराव्यात. पिंपळाच्या झाडाखाली नेहमी तुपाचा दिवा संध्याकाळच्या वेळेस जरूर लावावा. तुमच्या पत्रिकेमध्ये चांडाळ दोष जसे शनी राहू, शनिकेतू, मंगळ राहू, मंगळकेतू, गुरु राहू, गुरुकेतू अशा प्रकारच्या युती असतील तर त्यांच्या शांत्या करून घ्याव्यात. पत्रिकेमध्ये कालसर्पयोग, अर्धकालसर्पयोग असेल तर त्याच्या देखील शांत्या करून घ्याव्यात. आता जर तुम्हाला हे कालसर्प, अर्धकालसर्प, पितृदोष या गोष्टींमध्ये जर सत्यता वाटत नसेल तर अर्थात त्यांच्यासाठी हा कार्यक्रम नाही आहे, कारण श्रद्धेने श्राद्ध केलं जातं. जर तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही हे करा, त्याचा तुम्हाला चांगला अनुभव येईल. हेही करायचं नसेल तर सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे नागनारायण बली, जो आपण त्र्यंबकेश्वर किंवा कोणत्याही धार्मिक ठिकाणी जाऊन करू शकता. वास्तविक हे विधी काही ठराविक ठिकाणीच होतात, यामागं काही कारणं असतात, जसं की मातृपितृगया असेल, काशीमध्ये काशी क्षेत्र असेल, महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर आहे, याची खूप सारी ठिकाणं आहे. ज्या ठिकाणी नदीचा उगम असतो, ज्या ठिकाणी नदीचा संगम असतो, महापुरुषाची जिवंत समाधी असते, शिवाचं स्वयंभू शिवलिंग असतं, ज्या ठिकाणी स्त्रिया सती गेलेल्या आहेत त्यांच्या समाधी असतात, असं सतीचं स्मशान असतं, अशा ठिकाणी हे विधी अत्यंत फायदेशीर असतात व यशस्वी ठरतात असं शास्त्रात सांगितलंय. आता हा कार्यक्रम पाहताना असे बरेच ज्ञानी, विद्वान किंवा स्वतःला सो कॉल्ड काही म्हणणारे म्हणतील की जिवंतपणे आपल्या पितरांचं करावं. आम्ही कुठं म्हणतोय की जिवंतपणे हाल हाल करायचे, जिवंतपणे तर करायचंच आहे, पण मृत पावल्यानंतर सुद्धा पितरांप्रती आपलं काही कर्तव्य आहे जे आपल्या शास्त्रांनी सांगितलंय ते केलं पाहिजे. अगदी इतिहासातलीच गोष्ट सांगायची झाली तर शहाजहानला जेव्हा बंदिवासात टाकलं होतं, जेव्हा त्याला त्या अफजल खानाने त्या माफ करा त्या औरंगजेबाने पाणीसुद्धा त्याला प्यायचं अवघड होतं, त्यावेळेस एकदा वैतागून स्वतः शहाजहान म्हटला होता की अरे औरंगजेब, तू इतका नीच आहेस, तुझ्यापेक्षा ते काफीर हिंदू चांगले जे मेलेल्या लोकांसाठी पाणी ठेवतात आणि अन्न ठेवतात. तर अशा प्रकारची आपली ही उदात्त संस्कृती आहे ज्याच्यामध्ये कावळ्याचा सुद्धा विचार होतो, त्याला सुद्धा खाऊ घातलं जातं. श्राद्ध श्रद्धेने करा, पितरांसाठी नाही तर निसर्गासाठी करा. आपल्या पितरांप्रती आपली भावना व्यक्त करण्यासाठी जर तुम्हाला पितृदोष निवारणासाठी उपाय करायचे झाले तर करायला काय हरकत आहे. हा कार्यक्रम आवडला असेल तर आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज या नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि एक चांगलं पितृभक्त म्हणून तुम्ही ह्या कार्यक्रमाला शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.